मोजू लागला, एवढ्या एवढ्या रना यानं काढल्या आणि एवढे करोड रुपये त्यानं घेतले. अरे रात्रीच्या बारा बारा वाजता फटाक्या काय वाजवू लागला? पण नालायका, तुझ्या जन्मापासून तुझ्या आई बापानं या रस्त्यावरून आणि शेताच्या बांधावरून किती राणा तुझ्यासाठी काढल्या याचा हिसाब कधी ठेवला का नालायकानो? हे कधी बापासाठी एखादी टाळी वाजवली का ग? हे बापाला कधी कडकडून मिठी मारून त्याच्या गालावरून कधी हात फिरवला का? पप्पा, I love you पप्पा, तुम्ही आहात म्हणून मी आहोत पप्पा, तुम्ही माझे हिरो आहात पप्पा. पण कुठले तर नालायक येतात त्या पडद्यावरती बेगडी नायक फसवे, तुम्हाला रमी खेलो, तुम्हाला गुटखा खाऊ म्हणून सांगतात, नको तसल्या ऍड करतात सौंदर्याच्या, आणि त्यांच्या नादाला लागून घरातल्या सोन्यासारख्या आई बापांच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. म्हणून आज इथं उभा आहे बाग, ए साहेबांच्या आहे साहेबांच्या या विनंतीला मान देऊन आज आलो बाग, आलो तर तुझ्या काळजावरती पेरून जातो पोरा. एक काम करायचं बाग, ए फक्त घड्याळाची पाच मिनिट इथं थांबतो बाग, पण आज एक काम करायचं, पळत पळत घरी जायचं बाग. आईला आता कुठला प्रश्न विचारायचा नाही बाग, त्या बापाची वाट बघायची पोरी, त्या बापाची वाट बघायची. कुठल्या तर शेतामध्ये कामाला तुझा धरायला तुझा बाप गेला असेल बाग, कुठल्या तर ऑफिसमध्ये झुकून झुकून शिपायाचं काम करायला तुझा बाप गेला असेल बाग. हे पोरी, आज त्या बापाची वाट बघायची, आज त्या बापाची वाट बघायची. हे कितीही वाजू दे, आज बापाची वाट बघायची. सहा वाजले बाप अजून आला नाही, सात वाजले अजून बाप आला नाही, आठ वाजले अजून बाप आला नाही, पण आज बापाची वाट बघायची. बापाला भेटल्याशिवाय झोपायचं नाही पोरी. हे रात्रीचे नऊ वाजले अजून बाप आला नाही, दहा वाजले बाप आला, आला रा आला, दिसला रे दिसला बाप. एकच काम करायचं पोरानं, हे समोर बाप दिसला रे दिसला, सगळी बंधनं तोडून टाकायची, सगळी जळमटं तोडून टाकायची आणि पळत पळत जायचं आणि समोर आपल्या उभ्या असलेल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, त्याच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी तुझ्या गालावर पडता क्षणी हे तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, काय झालं मला सांग. असा आंबोळा तू कधीच फोडला नव्हतास, काय झालं? तुला आई काय बोलली का? तुला बाई काय बोलल्या का? तुला तुझा भाऊ काय बोलला का? सांग, सांग मला, त्याचं नाव सांग. ए ए बापाच्या डोळ्यातनं पाणी पुसत बापाला सांगायचं, बाबा काही नाही झालं पप्पा, पप्पा मला आई काय नाही बोलली, मला बाई काय नाही बोलल्या, मला जेव्हा मी एक वर्षाची होती तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, मारत होती ना आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती. माझी लेक माझी लेक म्हणून तुम्ही मला उचलून घेत होता, हवेमध्ये फेकत होता. अलगद अलगद माझ्या बापाचे दोन्ही हात मला झेलण्यासाठी समर्थपणे तयार आहे. मी तुमच्या हातामध्ये हसत हसत येत होती पप्पा. तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. ए पप्पा पप्पा माझी समजूत काढण्यासाठी तुम्ही अंगणामध्येच माझ्यासाठी घोडा होत होता पप्पा. पप्पा तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला अंगणभर फिरवत होती पप्पा, म्हणून मी तुम्हाला अंगणभर फिरवत होती पप्पा. तुमच्या पाठीवर पोत पोत म्हणून मी बसत होते पप्पा, खांद्यावरून सगळं गाव फिरत होते पप्पा, तुमच्या छातीवरती मी झोपत होते पप्पा.
कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता. पप्पा पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, आता मी शाळेला जाती, आता मी कॉलेजला जाती, आता आता मला तुम्ही बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस, पप्पा तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा, पप्पा तुम्ही मला आता आवडत नाही पप्पा, पप्पा तुम्ही मला आता आवडत नाही. I hate you, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा. मला काय लागलं तर मी माझ्या आईला मागते, पण तुमच्या समोर येत नाही मी पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते. पण आज गेली होती पप्पा, आज गेली होती आपल्या मोठ्या साहेबांनी, कल्याण साहेबांनी ए बाप नावाचं एक वादळ बोलवलं होतं पप्पा, आणि ते बाप नावाचं वादळ मी ऐकून आले पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते. पोरानं थांबतो इथं, पण हे बापाला जाऊन आज कडकडून मिठी मारा, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. हे नालायक, बापाची किंमत त्या पोराला विचार, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. हे बापाची किंमत त्या पोराला विचार. कधीतरी एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जायचं पोरी, कधीतरी एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जायचं पोरा. हातामध्ये थाळी घेऊन सहा सात वर्षाचं पोरग भात खात बसलेलं असतं. त्या पोराच्या त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकत, आणि ते पोरग म्हणत, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही, माझ्या बापानं कधी मला घास भरवला नाही. दोन दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो. कशी दिसत असेल माझी आई, कसा असेल माझा बाप? रोज वाट बघतोय कोणीतरी येईल का माझ्या मुखामध्ये घास भरवत, मला हळूच म्हणेल का, मीच तुझी आई आहे रे, मीच तुझा बाप आहे. बापाची किंमत त्या पोराला विचार, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला बघ. तुमचा बाप ज्या वेळेला तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो ना, तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होती, ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो. एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला तरी बाप लांबून म्हणतो, दाद्या हे दीदी आवडलाय काय शर्ट, आवडलं का वस्तू, चालू चाल मी बघतो पैशाचं. अरे मला मिळालं नाही, तुम्हाला मिळालंच पाहिजे रे बाबांनो, तुम्हाला मिळालंच पाहिजे. हे पुरी त्या सगळ्या महागड्या वस्तू तुझ्या होतात, ती सगळी महागडी कपडे तुमचे होतात. हे पळत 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 तुम्ही अंगावरती घालून सगळ्या गल्ली बोळातून फिरत असता. माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, हे माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली. आणि बिना ए बिना बिना बापाचं पोरग, बिना बापाचं पोरग ए कुठल्या तर झाडाखाली उभा असतं. बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत त्या पोराच्या मनामध्ये माझा बाप जिवंत असता, माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असते. ते पोरग पळत पळत घरी जात, आपल्या आईच्या नजरेमध्ये नजर घालत, आपल्या आईला म्हणत, आय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग आय, मला मला ग आय, आय मला. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट, गप रडू नकोस गप. पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाही, तर आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. ते दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या माऊली कुंकवाच्या आठवणीत, आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा बाप गेल्यापासून मी तुझा बाप झाले का नाही सांग बरं, सांग बरं, मी तुझा बाप झाले का नाही. गप दोन दिवसाने येत्यात माझं पैसे. अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा मी लिहिला नाही की रे. अरे तुझ्यासाठी हे बाबा दुसरा संसार सुद्धा मी मांडला नाही. वासनेनं भरलेल्या नजरा रोज माझ्या शरीरावर पडतात की रे पोरा, तरी सुद्धा प्रत्येकाला दादा मामा काका म्हणत मी तुला मोठं केलंय की नाही सांग. दोन दिवसाने येतात माझा पैसा, घेऊया तुला एखादा शर्ट. त्यावेळेला ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातले अश्रू पुसत आपल्या आईला म्हणतं, आय नको मला शर्ट, I तू रडू नको, आय तू रडू नको. तुला जर काही झालं तर मी जायचं कुठं आय, तुला जर काय झालं तर मी कोणाच्या गळ्यात पडायचं आय, तुला जर काय झालं तर अनाथ अनाथ म्हणून मला सगळे I. I मी मोठा होणार आहे, मी शिकणार आहे, प्रत्येक सणाला माझ्या अगोदर तुझ्या अंगावर नवीन कपडे चढवणार आहे, तू रडू नको आय. हे पोरांनो, ज्याला आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते लेकरू घडलं. तुम्हाला तुमचा आई आणि तुम्हाला तुमचा बाप कळाला का हरामखोरानं? तो आई बाप ऐकण्यासाठी जर आम्ही दोन तास शांत बसू शकत नसेल तर आम्ही शंड आणि नामर्द आहे, नालायक.